केव्हा आम्ही विचार केला की आपल्याला नगरपालिकाच्या इलेक्शन्समध्ये उतरायचं आहे, तेव्हा आम्ही म्हटलं की एकच मुद्दा आहे आपल्याला आणि एक मुद्दा आहे की लोकांच्या सेवासाठी आणि ह्या शहराच्या विकासासाठी. आणि तेच मुद्दा घेऊन पुढं आपली भारतीय जनता पार्टी त्यांच्या आशीर्वादाच्यामुळे ते आपल्याला उमेदवारी जाहीर झाली आणि ते आपल्याला सपोर्ट मिळालं. आणि आम्हाला खात्री आहे की त्यांच्या सपोर्ट आणि आशीर्वादाच्यामुळे हे पुढचं 5 वर्ष आपण चांगलं सक्षमपणे काम करू शकतो. पण थोडं मला वाटतं की इतिहासाच्याबद्दल थोडं जाणून घेऊया आणि आपण या पुढच्या काळामध्ये काय करू शकतो. हे सावंतवाडी शहराचं स्थापना झाली होती म्हणजे खेम सावंत तिसरेच्या टायमाच्या वेळामध्ये त्यांनी पाणी पुरवठाचं, ह्या तलावाचं हे सावंतवाडी शहर बसवलं होतं. ते एक चराटाची वाडी होती आणि ती सुंदर वाडी होती आणि त्याला आज आम्ही सावंतवाडी म्हणतो. तीच वाडी आज ह्या म्हणजे 300 वर्षपासून ते चालू आहे ती वाडी. आणि तीच कुठेतरी आपल्याला राजघरांनी भरपूर काळामध्ये आपल्याला त्यावर लक्ष देऊन म्हणजे बापूसाहेब महाराजाच्या टायमामध्ये ती नगरपालिका पण स्थापन केली होती. आपल्याला देशाला स्वातंत्र्य नाही मिळाली, पण तेव्हा त्यांनी लोकांच्या हातात एक नगरपालिका हातात दिली आणि म्हटले लोकांनी त्यांची सेवा करायला पाहिजे. म्हणजे तो तसा राजा होता की त्यांनी सगळं चावी लोकांच्या हातात दिली. आणि तीच विषय आपण घेतो इथं समोर की आज पण आम्ही एकच विषय म्हणतो की काय पण असेल, ते राजवाडा असेल, मोती तलाव असेल, ते सगळं आम्ही नुसतं एक त्याचं संरक्षण का एक राखणदार करतो, पण ते सगळं मोती तलाव असेल, राजवाडा असेल, ते लोकांचा राजवाडा आहे, ते लोकांचं मोती तलाव आहे. भरपूर गोष्टी या मागच्या काळामध्ये आपण लक्ष देऊन केलेल्या ह्या पूर्वजांनी. आरोग्य सेवा असतील, ह्या पूर्ण ड्रेनेज सिस्टम असतील, ते सगळं त्या काळामध्ये केलं होतं. त्या काळाच्या नंतर असं परत पूर्ण जीवन लोकसंख्या वाढत गेली, पण त्याच्यावर लक्ष दिलं गेलं नाही. मला वाटतं परत तो काळ येतोय आणि मला वाटतं श्रीदेव पाटेकर आणि उपळकरच्या आशीर्वादाने मला वाटतं आज ती संधी त्या कारणामुळे मिळते की कुठेतरी ती ताकद भारतीय जनता पार्टी म्हणजे केंद्रात आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आहे, देवेंद्र फडणवीस साहेब आहे. आणि इथं आज ह्या नगरपालिकामध्ये मला 100% खात्री आहे की आपण सगळे सावंतवाडीकर तुम्ही आमच्या मागे राहणार ठामपणेने आणि आज म्हणजे 3 तारखेला तुम्ही आम्हाला निवडून 100% देणार. आणि मला वाटतं की सगळ्यात तो महत्त्वाचा प्रॉब्लेम तोच आहे की ड्रेनेज आणि आरोग्य सेवा, आणि त्याच्यावर 100% आपण लक्ष देऊन ते 100% करून पूर्ण करणार. त्या काळामध्ये केलं होतं राजघरांनी आणि ह्या काळामध्ये पण 100% भारतीय जनता पार्टीला आम्ही सपोर्ट करून ती सगळी सिस्टम चांगल्या पद्धतीने अभ्यास पूर्ण करून ते संपूर्ण पद्धतीने करून घेणारच. आज म्हणजे माझे पत्नी श्रद्धा राजे त्यांचं उमेदवारी म्हणजे नगराध्यक्ष म्हणून दिलेली आहे. ते पण एक सामान्य कुटुंबावरूनच आहे, तिचं लग्न राजघराण्याचं झालेलं आहे. तर काय पण समस्या असतात, काय पण अडचणी असतात, ते 100% समजू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट की आज आपण म्हणतो, काय मागच्या काळामध्ये पण म्हणत होतो की राजघराण काय राजेसाहेब काय राणीसाहेब काय राजमाता, ते एक पद लोकांनी दिलेलं आहे, ते लोकांच्या मनाने दिलेलं आहे, कशा त्यांनी लोकांची सेवा केलेली आहे. ते पद कुठेतरी आमच्या पूर्वजांनी काम करून लोकांची सेवा करून त्याच्यामध्ये कुठेतरी गमवलेलं आहे. आणि खरंच मला भाग्य वाटतंय की ह्या परिवारमध्ये माझा जन्म झालं, पण केव्हा ते जन्म झालं तर एकच गोष्टी आपल्याला आठवण ठेवून आपण काम केलेलं आहे की आपलं जन्म ते लोकसेवेसाठीच आहे आणि लोकांसाठीच आहे. आपलं हेतू कशासाठी पण नाही आहे. आपले जमीन येतील जातील, पैसे येतील जातील, पण लोक आपल्यासोबत 100% राहणार आणि इथल्या पुढच्या काळामध्ये राहणारच आणि राहणारच. आपले शिवरामराजे पण आमदार होते ह्या मागच्या काळामध्ये 25-30 वर्ष, आणि आम्हाला दुःख वाटतंय की 25-30 वर्षाचा गॅप पडला आणि आमचे म्हणजे माझे वडील असतील, राजेसाहेब असतील आणि राजमाता असतील, त्यांचं समाजसेवाचं वेगळं प्रकरण होतं की म्हणजे ते राजकारणात केव्हा पुढं नाही आले, पण ते शिक्षणाच्या माध्यमातून, आपली शिक्षण संस्था असतील त्याच्या माध्यमातून आपण मदत केली. केव्हा पण शासनाला जमीन उपलब्ध पाहिजे होतं तर त्यामध्ये त्यांनी जमीन उपलब्ध पण करून दिलेली.
म्हणजे उदाहरण असेल की आपलं आंबेडकर स्मारक पण असेल आपल्या जेलच्या बाजू, आपलं जगन्नाथ गार्डन महाराज गार्डन असेल ते पण असेल, आपली वरची म्हणजे टाकी कुठं नरेंद्र डोंगरमध्ये केलेली आहे ती पण कुठेतरी आपण त्या काळामध्ये दिलेली आहे. आपलं शिल्पग्राम कुठेतरी पर्यटनच्या दृष्टीने आपण केलेली आहे ती पण जमीन आपण दिलेली आहे. नगरपालिकाची बिल्डिंग कुठं आहे ती पण त्या काळामध्ये बापूसाहेब महाराजांनी त्यांनी हँडओव्हर लोकांना केलेली आहे. आणि असं अनेक जमीन आम्ही अजूनपर्यंत द्यायलाच तयार आहे. आमच्यासाठी लोकांचा आशीर्वादच आपल्यासाठी बस आहे. आमचं मनात दुसरं काहीही नाही आहे. आम्ही इथं आज नगरपालिकामध्ये पण असेल काय काय पण असेल, आमचं अजिबात मी एक प्रश्न करेल की एकच करायला आणि एकच मुद्दा असेल ते लोकांसाठीच आहे आणि आम्ही लोकसेवाच करणार आहे आणि या पुढच्या काळामध्ये पण तसंच राहणार आहे. भरपूर विषय येतात की लोकांना राजवाडामध्ये येणं अडचण होत आहे, काय आमच्यावर संपर्क करायला अडचणी होतील, पण मी तुम्हाला 100% खात्रीने सांगू शकतो, तुम्ही म्हणजे आमच्याकडे कोण हॉटेलमध्ये पण कामं करायला येतात आणि आम्ही संपर्क कोण करतो म्हणजे आम्ही आमचे कार्यकर्ते असतील आणि केव्हा पण आज म्हणजे ह्या 10-12 दिवसामध्ये म्हणजे युनानी साहेब असतील ते प्रचारामध्ये जातात की आम्ही तुमच्यासाठी 24 तास उपलब्ध राहणार, आम्ही तिथं तुमच्याकडे काम करणारच, आम्ही तुमच्या दरवाजापर्यंत पोचणार, आम्ही या नगरपालिकाच्या ऑफिसमध्ये पण बसणार, पण आपण तुमच्या लोकांच्या दरवाजापर्यंत पोचणार, तुमच्या अडचणी समजून घेणार आणि तुमचं काम कसं पूर्ण होईल आणि तुमच्या अडचणी कसे सॉल्व्ह होतील त्याच्यावर आपण लक्ष देऊन काम करणार. तर माझं तेच एक म्हणणं आहे की आज तुम्ही सगळेजण उपस्थित आहे आणि आज पुरी सावंतवाडी शहर, आपण सगळे सावंतवाडीकर, आपण सगळेजण आमच्या भारतीय जनता पार्टीच्या आपले 20 उमेदवार नगरसेवकसाठी आणि एक नगराध्यक्ष म्हणून तुम्ही त्यांच्या ठामपणे तुम्ही त्यांच्या मागे राहावा आणि आम्ही पुढचे 5 वर्षामध्ये आम्ही 100% तुम्हाला गॅरंटी देतो की कुठेतरी तो चित्र सावंतवाडीचा आपण बदलून दाखवू आणि तो सरकार असेल तो लोकांसाठी असेल आणि लोकांच्या सेवासाठी असेल आणि विकसित सावंतवाडी करायसाठी असेल.